जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे भारतीय HTG इमारत कामगार संघ यांच्या वतीने इमारत कामगारांना सुरक्षा किट, संसार उपयोगी साहित्य, भांडे वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. शामद रज्जाक शेख, कामगार संघसेवक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सौ लक्ष्मी पातलावत, अंकुश बनसोडे, नटराज गायकवाड, अशोक शिंदे, दीपाली सिरसट, दस्तगीर शेख, सुनील वाटेकर, दत्ता सावंत उपस्थित होते. या प्रसंगी हनुमंत गोणे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले.
इन्स्ट्रक्शनमध्ये आहात म्हणून तुम्हाला बारीक सारीक युक्त्या माहिती आहे. समजा मोठा दगड किंवा घडवलेला दगड किंवा तोड वगैरे तुम्ही टाकून अशी इमारत वगैरे बांधता, पण तो फेस टू फेस जर बसला नाही तर लहान लहान कपच्या दगड सुद्धा तो कामाला येतो. आणि म्हणून एखादा जर म्हणत असेल की मी फार कन्स्ट्रक्शन मधला मोठा इंजिनियर आहे, पण जो शिपाई आहे किंवा जो बिगारी म्हणून काम करतो, विटा वगैरे नेण्याचं काम, त्यालाही तुम्ही काही कमी समजू नका, कारण तोही तेवढाच महत्वाचा आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की काम तो कोणतं करतोय याच्यावर त्याचा दर्जा तुम्ही समजू नका. जग तसं समजतंय, तसं खरं पण आहे, परंतु इथे प्रत्येक माणूस हा कामाचाच आहे आणि तेवढ्याच महत्वाचा आहे, पण त्याच्या